अल्पभूधारक शेतकरी योजना म्हणजे लहान शेतकऱ्यांसाठी असलेली एक सरासरी योजना. या योजनेचा उद्देश अल्पभूधारक शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारणे, त्यांना आधुनिक शेती पद्धतींचा वापर करण्यास मदत करणे आणि त्यांचे जीवनमान उंचावणे हा आहे. तर पाहुयात या योजनेसंदर्भात सविस्तर माहिती. तर या योजनेअंतर्गत अनेक अल्पभूधारक शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती हालाखीची असते, त्यामुळे त्यांना शेतीसाठी आवश्यक असलेले बी बियाणे, खते, औषधे इत्यादी खरेदी करणे परवडत नाही. या योजनेमुळे त्यांना आर्थिक मदत मिळू शकेल. तसेच अल्पभूधारक शेतकऱ्यांकडे आधुनिक तंत्रज्ञानाचा अभाव असतो, त्यामुळे त्यांची उत्पादन क्षमता कमी असते. या योजनेमुळे त्यांना आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यासाठी प्रोत्साहन मिळेल, ज्यामुळे उत्पादन वाढण्यास मदत होईल. याशिवाय अल्पभूधारक शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेमुळे त्यांना आर्थिक मदत मिळू शकेल, तसेच त्यांच्या शेतीत सुधारणा होईल, ज्यामुळे त्यांचे जीवनमान उंचवण्यास मदत होईल. तर आता आपण पाहूयात ही योजना फायदेशीर कशी आहे. तर आर्थिक मदत, अल्पभूधारक शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळत असल्यामुळे त्यांना शेतीसाठी आवश्यक गोष्टी खरेदी करणे सोपे जाते. उत्पादन वाढ, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केल्यामुळे शेतकऱ्यांच्या उत्पादनात वाढ होते. जीवनमान सुधारणे, शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढल्यामुळे त्यांचे जीवनमान सुधारते. आत्मविश्वास वाढतो. या योजनेमुळे शेतकऱ्यांचा आत्मविश्वास वाढतो आणि ते अधिक चांगल्या प्रकारे शेती करू शकतात. तसेच ज्या शेतकऱ्यांकडे जमिनीचे क्षेत्र खूप कमी आहे त्यांना अल्पभूधारक शेतकरी म्हणतात. याशिवाय शासनाच्या नियमांनुसार जमिनीच्या मालकीनुसार यांची पात्रता ठरते. तसेच तुम्ही तुमच्या गावातील कृषी कार्यालयात किंवा तहसील कार्यालयात जाऊन या योजनेबद्दल अधिक माहिती मिळवू शकता आणि अर्ज करू शकता. या योजनेसाठी शेतकऱ्यांकडे 1 हेक्टर किंवा त्यापेक्षा कमी शेतजमीन असलेले शेतकरी पात्र आहेत. शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीसाठी आवश्यक कर्ज, साधन आणि तंत्रज्ञानाची मदत मिळवण्यासाठी योजनेत भाग घेता येतो. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.